मंडळी नमस्कार. आजचा तिसरा भाग आणि आज आपण बोलणार आहोत अजित पवारांच्या वरती. अजित पवार महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय स्थान ठेवून असतील? अजित पवार महायुतीसोबत राहतील की नाही राहणार? काय असेल अजित पवारांच्या मनात किंवा अजित पवारांना घेऊन काकांच्या मनात काय आहे, त्यांचं राजकीय स्थान काय आहे, या विषयावर आपण भाऊंशी गप्पा मारणार आहोत या आजच्या तिसऱ्या भागामध्ये. उद्धव ठाकरेंच्या सोबत आणखी एका माणसावरती आपल्याला चर्चा करावी लागेल आणि तो व्यक्ती म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातला एक मजेदार मजेदार नुसतं नाही, एक असं गूढ ज्यांनी प्रचंड ताकद बऱ्याच वेळेला लावलेली आहे, जे वादात असतात ते अजित पवार, शरद पवारांचे पुतणे. होय, शरद पवारांचे पुतणे अशी ओळख यासाठी करून देतोय की अजित पवारांची चाल नेहमीच शरद पवारांच्या पेक्षा वेगळी राहिलेली आहे, म्हणून तर मग काकांचा राजीनामा स्वीकारावा, त्यांना सोडून जावं, या सगळ्या गोष्टी केल्या. या अजित पवारांचं राजकारण काय स्वरूपाचं राहील, अजित पवारांची स्थिती कशी असेल, हे आपण भाऊंच्याकडून पुन्हा एकदा अजून जाणून घेऊया. भाऊ, अजित पवार महायुतीत टिकतील का? हा सरळ थेट पहिला प्रश्न.
मला वाटत नाही, किंबहुना खरं बघायला गेलं तर अजित पवारांनी बाहेर जाण्याचा जो रस्ता आहे त्याचा दरवाजा उघडलेला दिसतो. गेल्या साधारण लोकसभा निकालानंतर एक दीड महिन्यापासून आता आपण तुम्ही त्यांची वक्तव्य बघितलीत तर ते परत काकांकडे जाण्याच्या मानसिकतेमध्ये आहेत. म्हणजे घर फोडून बहिणीच्या विरोधात पत्नीला उभं करायला नको होतं. हे निवडणुकीच्या आधी सुप्रियाताई आणि शरद पवार बोलले होते, निवडणुकीनंतर अजितदादा बोलतात किंवा परत एकदा बारामतीतून लढायचं की नाही याविषयी त्यांच्या मनातच संभ्रम आहे. म्हणजे काकांशिवाय आपण निवडून येणार नाही हे जर त्यांना वाटत असेल तर काकांशिवाय स्वतंत्र पक्ष कसा चालवणार ते? सतत काकाच्या छायेमध्ये काकांनी दिलेल्या शक्तीवर अजितदादा उभे राहिले म्हणून ते महाराष्ट्रात नेता म्हणून मिरवत होते.
हम्म
आज मी अगदी तुम्हाला साधं की आता समजा टाटा कंपनी, टाटाची कुठची तरी कंपनी, टेल्को असेल किंवा टाटा स्टील असेल, जे काय, मी उद्या सरकत सरकत त्यांचा जनरल मॅनेजर होईल, मॅनेजिंग डायरेक्टर होईल. पण एकदा टाटानी मनावर घेतलं की ह्याला आता पदावरून बाजूला करायचं, तर माझी ओळख काय? मी दुसऱ्या कुठच्या तरी कंपनीमध्ये मॅनेजर किंवा डायरेक्टर म्हणून जाऊ शकतो, पण मी स्वतःची कंपनी उभा करू शकेन की नाही? ही जी द्विधा मनस्थिती असते ती अजितदादांची. अजितदादा स्वतःच्या मेहनतीने उभे राहिले ना, काकाचा पुतण्या लाडका म्हणून त्यांनी अगदी कोवळ्या वयात तिशीमध्ये ते लोकसभेचे खासदार झाले, आमदार झाले. पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर लगेच राज्यमंत्री सुद्धा झाले होते. पण ते स्वबळावर होतं का नाही?
इथे फरक पडतो. सगळा फरक कुठे पडतो की तुम्हाला काकांनी संधी दिली, पण त्या संधीचा फायदा घेऊन अजितदादांनी सत्तेशिवाय राजकारण किती केलं. आता मधली देवेंद्रची पाच वर्ष बघितली तुम्ही, तर अजितदादांना विरोधी नेता म्हणून काम करून दाखवता आलं असं.
हो.
देवेंद्रांनी बहुमत आणलं युतीचं, तरीही त्यांना विरोधी पक्षात बसायला लागलं. पण त्या अडीच वर्षामध्ये त्यांनी तीन पक्षांच्या भरभक्कम बहुमताच्या सरकारला सळो की पळो करून सोडलं. मुख्यमंत्री म्हणून चांगलं काम केलं होतं, पण विरोधी नेता म्हणून सुद्धा आपण किती सामर्थ्याने लढू शकतो हे दाखवलं.
हो. हो.
हे अजितदादा एकनाथ शिंदेच्या काळामध्ये साधारण वर्षभर विरोधी नेता होते, किंवा त्याच्या आधी देवेंद्र फडणवीसांच्या पाच वर्षात अजितदादा एकदाही विरोधी नेता म्हणून आपली चमक दाखवू शकले नाही.
हम्म.
आणि तिथे कळतं की अजितदादा हा स्वयंभू नेता नाहीये, त्याला कोणीतरी पाठबळ द्यावं लागतं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की आपला ब्रिटिशांचा गव्हर्नर जनरल असायचा, म्हणजे त्याला त्या राजाने नेमलाय म्हणून तो गव्हर्नर आहे.
हो.
बाकी आपल्याकडे आत्ता राज्यपाल असतात, केंद्र सरकारच्या सरकारच्या मर्जीमुळे तो राज्यपाल असतो. त्यांनी एकदा बदलायचं ठरवलं, तुमची काय ओळख आहे? काही ओळख नाही. अजितदादांचं तसं होतं की काकांच्या खांद्यावर बसलेला आहे तो, स्वतःच्या पायावर उभा राहिलेला नाही.
हम्म.
छोटासा उदाहरण आहे की काकाच्या कडेवर किंवा काकाच्या खांद्यावर बसला म्हणून त्याची उंची दिसत होती, पण जेव्हा खाली ठेवला स्वतःच्या पायावर तेव्हा ती उंची किती बुटकी आहे हे लोकसभा निवडणुकीत आपण बघितलं. आणि म्हणून अजितदादांना भवितव्य राजकारणात आहे असं मला वाटत नाही. त्यांना कोणाच्या तरी वळचणीला, कोणाच्या तरी पक्षात आधाराला राहूनच काम करावं लागेल. त्यांना प्रशासकीय त्यांची मान ठोकून बसणं आहे, प्रशासनाचा अनुभव आहे, पण मतं मिळवण्यासाठी देखील कुवत लागते.
हम्म.
ती मतं मिळवण्याची त्यांची क्षमता असं दिसत नाही.
सरदार जुळवण्याची ताकद आहे की बऱ्यापैकी सरदार जुळवण्याची ताकद तरी आहे.
हा
म्हणजे आमदार बिमदार सगळे जमा करणे, मंत्री लोक आपल्या बाजूने जमा करणे, भुजबळांच्या सारखा माणूस, धनंजय मुंडेच्या सारखा ओबीसी नेता किंवा अन्य कोणी मराठा नेते, हे एकत्र करण्याची शक्ती अजित पवारांच्या मध्ये आहे की या लोकांनी अजित पवारांचा पूल म्हणून वापरलाय या बेटावरून त्या बेटावर जायला?
नाही, दहा लोकांना एकत्र करणे ही गोष्ट वेगळी असते, पण त्या दहा लोकांना सैनिक म्हणून रूपांतरित करणं अवघड असतं. पवारांमध्ये, काकांमध्ये ती क्षमता आहे, पुतण्यामध्ये नाही आहे.
हम्म हम्म
तुम्ही तुम्ही एवढे ते आले तुमच्यावर ठीक आहे, काकाच्या ऐवजी तुझ्याबरोबर येतो, पण त्यातले किती जण मंत्रिपदाशिवाय राहू शकले?
हम्म
काका मंत्रिपद देणार नाहीत, पण अजित बरोबर गेलो तर गमावलेली मंत्रिपद परत मिळतील म्हणून ते आले.
हम्म
नुसता बाहेरून सपोर्ट देतो एकनाथ शिंदे सरकारला, असं जर अजितदादा बोलले असते तर ते आले असते का? विचार करा ना तुम्ही, नाही आले असते.
हो.
जेवढे भाजपचे एकशे पाच आमदार होते, निवडणूक जिंकल्यानंतर त्यांना विरोधी पक्षात अडीच वर्ष बसावं लागलं. त्यानंतर सत्तांतर झालं तरीही चाळीस आमदारांच्या शिंदेना नऊ मंत्रीपद आणि एकशे पाच आमदारांच्या भाजपला नऊ मंत्रीपद, तरीही एक देवेंद्रनी हे एकशे पाच आमदार आमदार टिकून ठेवलेले आहेत.
हम्म.
ते अजितदादांना जमलं का? नाही जमलं. त्यांनी अट घालून आले उपमुख्यमंत्रीपद अधिक आठ मंत्रीपद, तिथे ते सरदार का आले हे कळतं, बरोबर आहे.
हो. हम्म हम्म.
त्यामुळे मग अजितदादांकडे सरदार गोळा करणं वगैरे ठीक आहे, कोणीही गोळा करू शकतो, गोळा बेरीज करून आघाडीच पवारांचं काय निवडून येणार आहे. आत्ता पण तुम्ही बघाल की काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये जागा वाटपावरून भांडणं चालू आहेत. पवारांनी आधी जाहीर केलं आम्हाला मुख्यमंत्रीपद नको आहे, पण जागा वाटपामध्ये कुठच्या जागा आपल्याकडे आल्या तर जिंकता येतील याचा सगळा शोध घेऊन गणित मांडून समीकरण मांडून शरद पवार प्रयत्न करतायत.
हो.
त्यामुळे तो जो गुण आहे काकांचा तो पुतण्याने घेतलेला आहे, पण त्या लोकांना बळ देण्याची क्षमता अजितदादांकडे आहे का, तर ती नाहीये.
हम्म.
हा त्या माणसाचा ड्रॉबॅक आहे अजितदादा.
महायुतीचं काय नुकसान होऊ शकेल अजितदादा गेल्याने आत्ताच्या गणितांच्या मध्ये?
मला वाटत नाही फायदा, आता लोकसभेला फायदा पण झाला नाही ना.
हम्म.
म्हणजे भाजपचे तेवीस खासदार होते, ते तेवीस वरून भाजपची संख्या कितीवर आली? नऊ वर आली. म्हणजे पंचवीस जागा लढवून भाजपने तेवीस जिंकल्या होत्या आणि आता अठ्ठावीस लढवून लढवून नऊ वर आले, कारण अजितदादांची मतं युतीकडे ट्रान्सफर झाली नाही किंवा अजितदादांचे जिथे चार उमेदवार होते तिथे युतीची मतं ट्रान्सफर झाली नाही.
नाही झाली ती युती.
त्यामुळे हे युतीच मिस काय ते म्हणतात तुम्ही मिसफीड आहे.
हम्म हम्म.
आणि त्यापेक्षा दोघांनी ह्या दोघांनी लढावं, अजितदादांनी वेगळं लढावं, काकांकडे जावं, स्वयंभू लढावं.
काकाकडे जावं की स्वयंभू लढावं? तुम्ही काय म्हणजे अजित पवारांच्या राजकारणासाठी एक स्वतंत्र असं काय निरीक्षण करताय? मी सल्ला म्हणणार नाही त्याला, मी काय निरीक्षण करताय? भलं कशात आहे अजित पवारांचं? स्वतःचं नेतृत्व विकसित करता येऊ शकेल?
अजितदादांना सत्तेत राहणं हाच हव्यास असेल तर त्यांनी काकांकडे जावं, काही बिघडत नाही.
हम्म.
इतका वेळ अडीच दिवसाचं सरकार कोसळलं, मग एका मध्यरात्री हळूच गुपचूप अजितदादा परत सिल्वर वोकर आलेच होते.
हम्म हम्म.
यापूर्वी अनेकदा ते प्रत्येकाला त्यांनी आता स्वतःच सांगितलं ना, जेव्हा दोन वर्षापूर्वी ते बाहेर पडले तेव्हा त्यांनी काय वर्षभरापूर्वी सांगितलं की दरवेळेला म्हणायचे चला भाजपबरोबर जायचंय, आम्हाला बोलणी करायला लावायचे, नंतर मागे घ्यायचे. म्हणजे दरवेळेला काकांनी पुतण्याला तोंडघशी पाडलं, हीच साक्ष अजितदादांनी दिलेली आहे.
हम्म.
मग प्रश्न असा येतो की आता परत एकदा तोंडघशी पडलो समजा, आणि मला तर खरं वाटतं की अजितदादांनी बंड केलं होतं की काकांनीच त्यांना इकडे पाठवलं होतं, जा तू मला शिव्या घाल, मीच तुला शिव्या घालतो, पण मलिदा येत राहायला पाहिजे, मंत्रीपद मिळव आणि जा, सगळे तुला देतो सगळे.
हम्म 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 हम्म
अहो पण मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले तेव्हा तेहतीस अपक्ष होते आणि ते सगळे पवारनिष्ठ होते.
हम्म
त्यात म्हणजे अनिल देशमुख, तुमचे हर्षवर्धन पाटील, हे सगळे काँग्रेसचे अपक्ष बंडखोर होते, डोणगावकर, त्यांना मंत्री केलं ना.
हो डोणगावकर संभाजीनगरचे. हो
आणि ज्यावेळेला नव्याण्णव मध्ये पवारांनी स्वतंत्र पक्ष काढायचं ठरवलं तेव्हा ह्यातले अगदी कोणते गावित, विजयकुमार गावित वगैरे, हर्षवर्धन हे मंत्रीपदाचा राजीनामा देऊन पवारांबरोबर गेले.
हो हो हो
त्यामुळे मला असं वाटत नाही की अजितदादांनी फार मोठं बंड केलं होतं. हा आपली धुळफेक केली त्यांनी काकांच्याच ह्याने किंवा आपल्या आमदारांचं व्यवस्थित होत राहिलं पाहिजे. तेव्हा मंत्रीपद घे, मला शिव्या घाल, नो प्रॉब्लेम, पण मलिदा येत राहायला पाहिजे.
म्हणजे शिव्या खाल्ल्या तर चालतं.
हा,
मग अशा स्वरूपाचा वापर होणारा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात दीर्घकाळ राजकीय खेळी करू शकेल की प्रासंगिक स्वरूपाच्या खेळातूनच ते आपलं राजकारणातलं अस्तित्व ठेवतील? कारण राजकारणातला प्रभाव आणि प्राप्ती या दोन्हीचा फरक असतो. प्रासंगिक खेळातून प्राप्ती करता येऊ शकते, प्रभाव नाही टाकता येऊ शकत. अजित पवार या कुठल्या कॅटेगरीतले तुम्हाला वाटतात?
दुसऱ्या गटातले अजित अजितदादांना झटपट काहीतरी पाहिजे आणि आयतं पाहिजे, मेहनत करून.
हम्म हम्म
शरद काकांचं कौतुक आहे ना, त्यांनी एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये आत्तापर्यंत मिळाला नाही इतक्या आठ जागा जिंकून दाखवल्या, बरोबर आहे.
हम्म
त्यासाठी वर ठीक आहे, उद्धव ठाकरेंचा पक्ष मोठा, त्यांना अधिक जागा द्या, मी आठच जागा लढवतो, दहा जागा लढवतो. हे वेळी पडतं घेण्याची जी क्षमता पवारांमध्ये आहे ती अजितदादांमध्ये नाहीये. लवचिकता जी लागते ती अजितदादांमध्ये नाहीये ना.
मंत्रिपदाच्या लालसेने आलेले अजित पवारांच्या सोबत उद्या परत बदलत्या परिस्थितीमध्ये काकासोबत किंवा भाजप सोबत जाण्याची स्थिती आली तर अजित पवारांची साथ सोडून जाऊ शकतात का?
जाऊ शकतात, अगदी जाऊ शकतात, का नाही जाणार? कारण त्यांनाही माहिती आहे की आपला फायदा घेण्यासाठी अजितदादांनी आपल्याला सोबत घेतलेलं आहे.
हम्म
आपलं आपलं भल भलं व्हावं, कल्याण व्हावं, हा त्यामागचा हेतूच नाहीये. त्यामुळे ते लोक जिथे असेल तिथे जाणार. आणि पवारांचं गेल्या चाळीस पन्नास वर्षाचं राजकारण तुम्ही बघितलं तर एक गोष्ट तुम्हाला दिसेल की पवारांमुळे इतके निव आत्ता देखील पवारांमुळे निवडून आले असं मी म्हणणार नाही. तुम्ही कहतो लंके, तो अम अमर काळे किंवा असे लोक बघितले तर पवारांनी हे जिंकू शकतात ती माणसं आपल्या पक्षात आणली आणि लढवली.
हम्म
पवारांच्या बरोबरचे किती, तुम्ही ठाण्यामध्ये जितेंद्र आव्हाडला का नाही पवारांनी उभा केला?
हम्म
तो कोण तिथला, काय त्याचं नाव मला, बाळ्या
बाळ्या मामा, हा बाळ्या मामा, हा
भिवंडीमधून निवडून आलो, तो सगळे पक्ष फिरून आलेला आहे, पैसे आहेत तिथे, त्याचा प्रभाव आहे, त्याला त्यांनी आपला एक शिक्का मारला.
हम्म हम्म
पण प्रोडक्शन कुठचं आहे तुमचं? ओरिजिनल मॅन्युफॅक्चरिंग नाही आहे ना.
हम्म
पवारांच्या पक्षामध्ये इतर ठिकाणची माणसं आणायची, आपलं लेवल लावायचं आणि ब्रँड व्हॅल्यू निर्माण करायचे, हे पवारांचं राजकारण राहिलेलं आहे.
अजित पवारांच्या राजकारणावर तर आपण बऱ्यापैकी बोललेलो आहोत. अजित पवार महाविकास आघाडीतून जातील की महायुतीत टिकतील हा अनेक वेळा चर्चेचा विषय असू शकतो. बघूया अजित पवारांचं राजकारण कुठल्या दिशेला जात आहे.